तर आपण काय करतो आता?
Chicken leg piece party.
Terrace party.
सब चले गए। चलने के बाद देखा उनको तो सब देख रहा था। फिर वो सब सब प्यारा मेरा बहुत अच्छा प्रेम था। सब सब अच्छे से बात करने के बाद बोला बोला वो 10 प्रार्थना चाहिए। उसने क्या बोला, तू छोटे भक्त प्रार्थना
Chicken tandoor leg piece क्या बनाएंगे?
Chicken tandoor leg piece party.
Party.
काय करते सलोनी?
Chicken leg piece tandoori शिंतोडे उडे. मी घाबरी घाबरेल.
हे पाहिजे, हे पेटलेलं आहे पूर्णपणे आहार
पूर्णपणे
कोळसा पेटलेला कोळसा.
कोळसा.
शिंतोडे उडतायत कारण मी घाबरते.
आता आम्ही इथून 5 मिनिटातच त्याच्यावर चिकन लेग पीस ठेवणार आहे.
तर बघूया आपण आवाज येऊन अजून. पण इथं जास्त शिंतोडे बघताय, बघू शकता तुम्ही. इथं उन्हामुळे इथली ती जाळणी काढून टाकली, म्हणजे जाळणी जळली तर आपल्याला चिकन.
तिकडे पण होईल, दाखव का बाहेरचं.
इथे आमचं चिकन मॅरिनेट झालेलं आहे. हे बघा, आम्ही आता 5 मिनिटातच ते चिकन इथे लावणार आहे. हे बघा, इथे आहार रेडी झालाय, चिकन पण ठेवलंय आम्ही.
आणि एकदम टेस्टी, एकदम टेस्टी वाटतोय. चला आपण टेस्ट.
हे लेग पीस ठेवले तिथे.
हे बघा,
आता
पप्पा चटका लागेल, नका नका.
काय केलंय सलोनी?
हे हाय आपलं तंदुरी चिकन आपण बनवतोय आता.
तुला आवडतं का?
Yes yes yes, tandoori tandoori.
Tandoor chicken इथं रेडी झालेलं आहे. खूप सुंदर अशी टेस्ट आहे. थोडंसं टेस्ट केलंय आम्ही.
खूप सुंदर अशी टेस्ट आहे बघा.